महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन प्रभावशाली कुटुंब, एक Pawar तर दुसरे Thackeray. गेल्या काही वर्षात दोन्ही कुटुंब दुभंगली आणि दोन कुटुंबाच्या चार नव्या वाटा झाल्या. पण यंदाच्या या महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानंही दोन्ही कुटुंब पुन्हा एकदा एकत्र येत आहेत. पण सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली आणि त्याचबरोबर ती भाजपच्या विजयाची घोडदौड जर लक्षात घेतली तर या दोन्ही कुटुंबियांचं एकत्रीकरण हे राजकीयदृष्ट्या कितपत फायदेशीर ठरणार याकडे राजकीय विश्लेषकांसह सर्वांच्या नजरा या लागलेल्या आहेत. प्रश्न एकच आहे, हे ऐक्य प्रत्यक्षात निवडणुकीत कितपत फायदेशीर ठरणार, उपयोगाचं ठरणार, यावरतीच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही वर्षात मोठे बदल झाले. आधी शिवसेना आणि मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. यामुळे महाविकास आघाडी ही कमकुवत झाली. आता या महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती Pawar आणि Thackeray कुटुंबीय हे एकत्र येत आहेत. शरद Pawar आणि अजित Pawar यांच्या दोनही राष्ट्रवादींच्या गटांचं पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीसाठी एकीकरण होत आहे. तर दुसरीकडे उद्धव आणि राज Thackeray यांची शिवसेना आणि मनसे यांची देखील युती झाली आहे. हे बदल मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे, नाशिक अशा मोठ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांना नवं वळण देऊ शकतात. शिवसेनेतील फूट, राष्ट्रवादीतील उभी फूट आणि त्यानंतर निर्माण झालेली सत्ता समीकरणं यामुळे मतदार हे गोंधळात पडले आहेत. या महानगरपालिका निवडणुका या थेट कार्यकर्ते, स्थानिक नेतृत्व आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मतदारांशी जोडलेल्या असल्यानं मोठ्या नेत्यांचं एकत्र येणं हे केवळ भावनिक नव्हे तर गणिती राजकारणाचाही भाग आहे. यात पहिला मुद्दा म्हणजे दोन्ही Thackeray एकत्र आल्यानंतर महानगरपालिका निवडणुकीचं चित्र काय असेल? तर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे यांची युती ही प्रामुख्यानं मुंबई महानगरपालिकेसाठी महत्त्वाची आहे. मुंबई शिवसेनेची पारंपरिक ताकद आहे, पण फुटीमुळे ती विभागली गेली आहे. तर राज ठाकरेंची मनसे ही मराठी मतदारांना आव्हान करते, विशेषतः उत्तर भारतीयांच्या विरोधात भूमिका घेते. या युतीमुळे मराठी मतदार एकत्र येऊ शकतात. शिवसेना उबाठाला मुंबईत मराठी मतदारांचा मोठा आधार देखील मिळू शकतो. तर मनसेला त्यांच्या पारंपरिक मतदारांना परत आणण्याची संधी देखील मिळेल. या नुकत्याच झालेल्या नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये उद्धव यांच्या शिवसेनेला फार कमी जागा या मिळालेल्या आहेत, पण या युतीमुळे त्यांचा प्रभाव हा वाढू शकतो. मात्र ही युती मुंबई बाहेर किती प्रभाव टाकू शकेल हेही पाहणं महत्त्वाचं ठरेल. याशिवाय दोन्ही पक्षांची विचारधारा, कार्यपद्धती आणि नेतृत्वशैली वेगळी असल्यानं हे ऐक्य कितपत खोलवर जाईल हा खरा प्रश्न आहे. तर दुसरीकडे दोन्ही Pawar एकत्र आल्यानं काय परिणाम होईल यावरती देखील खल सुरू आहे. शरद Pawar आणि अजित Pawar यांच्या राष्ट्रवादी गटाची एकी ही प्रामुख्याने पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीसाठी निर्णायक आहे.
या दोनही शहरांमध्ये राष्ट्रवादीची पारंपरिक ताकद आहे. अजित पवारांच्या गटाने गेल्या दोन तीन वर्षांमध्ये पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये बराचसा जम बसवलेला आहे, त्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. तर दुसरीकडे शरद पवारांच्या गटाची ताकद ही खुंटलेली होती. शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र आले तर राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदार पुन्हा एका छताखाली येऊ शकतो. मात्र हे पूर्ण एकीकरण आहे की फक्त निवडणुकीसाठीची तात्पुरती युती हे लवकरच स्पष्ट होईल. शिवाय अजित पवार हे सत्तेत आहेत आणि शरद पवार हे विरोधी भूमिकेत. या दोन भूमिका एकत्र कशा जुळवणार हे मोठं आव्हान असेल. आता वळूयात मुंबई महानगरपालिकेकडे. दोन्ही ठाकरेंच्या एकीनं मुंबई महानगरपालिकेत चित्र काय असेल हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. मुंबईत महायुती म्हणजे भाजप आणि शिंदे गटाची शिवसेना एकत्र लढू शकते, पण उद्धव राज युतीमुळे मराठी मतदार एकत्र आले तर महायुतीला याचा मोठा धक्का बसू शकतो. पण हेही वाटतं तितकं सोपं नाहीये, कारण मराठी मतदार हे सरसकट ठाकरे बंधूंकडे झुकतील असं म्हणणं जरा जास्तीचंच ठरेल. मुंबईत एकूण दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत. दोन हजार सतरामध्ये शिवसेनेनं चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या होत्या तर भाजपने ब्याऐंशी. म्हणजेच काय तर एकत्र असलेल्या सेनेलाही भाजपने जोरदार टक्कर दिली होती. आता फुटीमुळे शिवसेना दोन भागामध्ये विभागलेली असली तरीही उद्धव राजयुतीमुळे मराठी मतदारांचा एक मोठा भाग हा एका बाजूला येऊ शकतो, ज्यामुळे महायुतीला कडवी स्पर्धा मिळेल. मात्र भाजप आणि शिंदे गटाकडे उत्तर भारतीय आणि इतर समुदायांचा आधार आहे, ज्यामुळे तेही मजबूत आहेत. आता जाणून घेऊयात पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील परिस्थिती. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यात थेट संघर्ष आहे, थेट लढत होणार आहे. Pawar कुटुंब हे एकत्र आल्यास राष्ट्रवादीला मनोबल हे मिळेल, पण भाजपचा शहरी मध्यमवर्गीय मतदार हा अजूनही मजबूत आहे. <clears throat> त्यामुळे इथं केवळ कुटुंब एकत्र येणं पुरेसं ठरणार नाहीये, तर स्थानिक नेतृत्व देखील महत्त्वाचं ठरेल. पुण्यात राष्ट्रवादीची ताकद आहे, पण भाजपने गेल्या काही वर्षात संघटन प्रचंड मजबूत केलेलं आहे. शिवाय भाजपात उमेदवार नाही तर चिन्ह महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे Pawar एकीचा कितपत फायदा होणार यावरती चर्चा निकालापर्यंत संपणार नाहीये. ठाकरे आणि Pawar यांच्यासमोर नवीन आव्हानं काय आहेत यावरती चर्चा होणारच. सर्वात मोठं आव्हान म्हणजे एकमेकांविरोधात वर्षानुवर्ष केलेल्या टीका आणि वैरभावना, उद्धव आणि राज यांच्यातील वैयक्तिक आणि त्याचबरोबर ती राजकीय मतभेद, शरद पवार आणि अजित पवार यांच्यातील फुटीच्या जखमा अजूनही ताज्या आहेत. म्हणूनच ही युती ही फक्त केवळ या निवडणुकीसाठी आहे की दीर्घकालीन आहे हे आधी पाहावं लागणार आहे. दुसरं आव्हान म्हणजे मतदारांमध्ये विश्वास निर्माण करणं. मतदार विचारतील की हे ऐक्य खरं आहे की फक्त सत्तेसाठी आहे, त्यावरती ठाकरे पवारांचं उत्तरही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. शिवाय एकत्र येताना अहंकार, नेतृत्वाचा प्रश्न, उमेदवार निवड आणि स्थानिक वाद ही मोठी आव्हानं देखील असतील. कार्यकर्ते हे एकमेकांना कितपत स्वीकारतील हा निर्णायक आणि महत्त्वाचा मुद्दा आहे. वरून जरी ऐक्य दिसत असलं तरीही खालच्या पातळीवरती ते टिकवणं अवघड असतं. या सगळ्या जुळवाजुळवीत आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महायुतीच्या गणितावरती होणारा परिणाम.
Thackeray आणि Pawar कुटुंबीय एकत्र आल्यास महायुतीच्या गणितामध्ये देखील निश्चितपणेच बदल हे करावे लागतील आणि ते होतील. काही ठिकाणी थेट लढती होतील तर काही ठिकाणी तिरंगी संघर्ष निर्माण होऊ शकतो. याचा परिणाम हा मतांच्या टक्केवारीवरती देखील होऊ शकतो आणि त्याचबरोबर ती जागा वाटपांवरती देखील. तर दुसरीकडे भाजप या ऐक्याकडे केवळ राजकीय संधी म्हणून पाहणार आहे की घराणेशाही आणि सत्तेसाठीचं ऐक्य असा नॅरेटिव्ह भाजप पुढे आणू शकतं. त्याचबरोबर ती विकास, स्थैर्य आणि नेतृत्वाचा मुद्दा देखील अधोरेखित करत भाजप आक्रमक प्रचार करू शकेल. हे ऐक्य किती काळ टिकणार? तर राजकीय विश्लेषकांचं मत असं आहे की हे ऐक्य केवळ निवडणुकीपर्यंत किंवा निवडणुकीनंतर काही महिने टिकेल. उद्धव आणि राज ठाकरे यांची युती फक्त महानगरपालिकेसाठी आहे, तर शरद Pawar आणि अजित Pawar यांचं एकीकरण देखील निवडणुकीच्या निमित्तानं आहे. दीर्घकालीन एकीकरण होण्याची शक्यता ही कमीच आहे, कारण वैयक्तिक आणि राजकीय मतभेद हे खूप खोल आहेत. तर आता पुढे काय? जर युती यशस्वी झाली तर महाविकास आघाडीला नवं बळ मिळेल आणि महायुतीला मोठं आव्हान देखील मिळेल. पण जर ही युती फसली गेली तर महायुतीचं वर्चस्व हे पुन्हा एकदा मजबूत होईल. Pawar आणि Thackeray कुटुंब एकत्र येणं ही नक्कीच मोठी राजकीय घटना आहे. मात्र निवडणूक ही जिंकण्यासाठी केवळ नाव नाही तर संघटन आणि त्याचबरोबर ती विश्वास आणि स्पष्ट दिशा लागते. हे ऐक्य उपयोगाचं ठरेल की नाही याचा फैसला शेवटी मतदार राजाच करणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयासह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.